ज्येष्ठ अभिनेते व दिग्दर्शक मनोज कुमार यांचे आज चार एप्रिल रोजी मुंबई येथील कोकिळाबेन रुग्णालयात वयाच्या सत्याऐंशीव्या वर्षी दीर्घ आजाराने दुःखद निधन झाले. त्यांच्या निधनामुळे संपूर्ण चित्रपटसृष्टीसह साई भक्तांमध्ये शोककळा पसरली आहे. देशभक्तीपर सिनेमांसाठी ओळखले जाणारे मनोज कुमार यांनी शहीद, उपकार, पूरब और पश्चिम व रोटी कपडा और मकान या चित्रपटांमधून रसिकांच्या मनात अढळ स्थान निर्माण केलं. साई भक्तांच्या दृष्टीने त्यांच्या shirdi के saibaba या एकोणीसशे सत्याहत्तर साली प्रदर्शित चित्रपटातील भूमिकेने अनन्यसाधारण स्थान मिळवले. एका शंका घेऊन आलेल्या डॉक्टरचा साईबाबांवरील गाढ श्रद्धेत झालेलं रूपांतरण प्रवास त्यांनी हृदयस्पर्शी पद्धतीने साकारला. या चित्रपटामुळे देशभरात साईबाबांविषयी श्रद्धा वाढीस लागली. त्यांच्या या अमूल्य योगदानाच्या सन्मानार्थ शिर्डीतील पिंपळवाडी रोड या मुख्य रस्त्याला मनोज कुमार गोस्वामी रोड असे नाव दिले आहे. मनोज कुमार यांना पद्मश्री एकोणीसशे ब्याण्णव व दादासाहेब फाळके पुरस्कार दोन हजार पंधरा या मानाच्या पुरस्कारांनी गौरवण्यात आलं आहे. श्री saibaba संस्थानच्या वतीने त्यांना विनम्र श्रद्धांजली अर्पण करण्यात येत आहे. त्यांच्या आत्म्यास शांती लाभो हीच साई चरणी प्रार्थना.
पसाय दान हे जे खळांची व्यंकटी सांडो तया सत्कर्मी गती वाढो. आणि ग्रंथोपजीविये विशेषी लोकिये दृष्टादृष्ट विजये होवावे. एथ म्हणे श्री विश्वेश्वरा हो हा होईल दान पसाओ. येणेवरे ज्ञानदेव सुखिया झाला, सुखिया झाला, सुखिया झाला. आ. ओम शांती शांती शांती.
यांना श्रद्धांजली अर्पण करण्यासाठी या ठिकाणी उपस्थित व्यासपीठावरील मान्यवर, त्याचप्रमाणे शिर्डीमधील सर्व सन्माननीय पदाधि पदाधिकारी आणि साईभक्त. स्वर्गीय मनोज कुमार हे निस्सीम साईभक्त होते.
ते ज्येष्ठ सिनेकलाकार होते, दिग्दर्शक होते आणि निस्सीम साईभक्त होते. एकोणीसशे सत्याहत्तर साली shirdi के saibaba हा जो पिक्चर आला, त्यामधून जे बाबांच्या कार्याचा प्रसार आणि प्रसार होण्यासाठी मोठ्या प्रमाणावर मदत झाली आणि बाबांचं कार्य जे आहे देशभरात तर पोहोचलं, पण देशाच्या बाहेर विदेशात सुद्धा पसरलं. शिर्डीमध्ये आजूबाजूला जी डेव्हलपमेंट झाली त्या डेव्हलपमेंटमध्ये सुद्धा स्वर्गीय मनोज कुमार यांचा जो पिक्चर आला shirdi के saibaba याचा मोठा हातभार होता. मनोज कुमार यांनी बाबांच्या जीवनावर पिक्चर तर केला, परंतु ते निस्सीम देशभक्त सुद्धा होते. त्यांचे जे वेगवेगळे पिक्चर आले, पूर्व और पश्चिम, रोटी कपडा और मकान, शहीद, उपकार, हे जे देशभक्तीपर जे पिक्चर आले त्यामुळे सुद्धा देशातील स्वातंत्र्यानंतरची जी पिढी जी होती या पिढीमध्ये देशाच्या प्रती भावना जी आहे, देशभक्ती जागृत करण्याचं काम सुद्धा जे आहे ते मनोज कुमार यांनी केलं. कारण मला आठवतं, आम्ही कॉलेजला असताना रोटी कपडा और मकान हा पिक्चर आलेला होता आणि हा पिक्चर आम्ही पुण्यामध्ये पाहिलेला होता. तर तो पिक्चर पाहताना सुद्धा जे एक मनामध्ये एक संचार जो आहे, देशभक्तीचा संचार जो आहे तो मनामध्ये संचारायचा. तर देशातल्या पिढीमध्ये देशभक्ती जागृत करण्याचं काम सुद्धा मनोज कुमार यांनी केलं. त्यांचं जे कार्य जे आहे, मागच्या वर्षामध्ये मी मुंबईला जाताना दोन तीन वेळेस जे आहे त्यांच्या मुलाशी संपर्क साधून त्यांना भेटण्याचा एक प्रयत्न केला. म्हणजे ग्रॅटिट्यूडची भावना जी आहे, कृतज्ञतेची भावना म्हणून त्यांना भेटण्याचा प्रयत्न केला, परंतु ते हॉस्पिटलमध्ये ॲडमिट असताना त्यांना भेटता आलं नाही. ही एक मनामध्ये खंत जी आहे ती कायमच राहील. मनोज कुमार हे कायम शिर्डीला यायचे. शिर्डीच्या लोकांना जे आहे ते मनोज कुमार जे आपलेच आहेत, आपल्या कुटुंबातील एक सदस्य आहे अशी भावना त्यांच्यामध्ये नेहमीच होती. दोन हजार साठी साली आपण त्यांना बोलवलं आणि मोठा त्यांचा सन्मान केला. आपल्या कुटुंबातील एक सदस्याप्रमाणे एक अभिमानाची भावना ठेवून आपण शिर्डीमध्ये त्यांची मोठी मिरवणूक मिरवणूक काढली. एक चांगला कुटुंबातील सदस्य म्हणजे आपल्या शिर्डीमधील कुटुंबातील सदस्यच आहे, परंतु साई भक्तांमधील सुद्धा एक सदस्य जो आहे ते आपल्या सर्वांच्या कुटुंबामध्ये त्यांनी घर घर केलं आणि त्यांच्या जाण्यामुळे जे आहे ते आपल्या सर्वांना निश्चितचपणे दुःख आहे. श्री saibaba संस्थांच्या वतीने मी त्यांना विनम्र आदरांजली वाहतो. त्याचप्रमाणे त्यांच्या जाण्याने त्यांच्या कुटुंबियावर, सर्व साई भक्तावर जे दुःख सावरलेले आहे त्या दुःखातून सावरण्याची शक्ती परमेश्वर त्याचप्रमाणे saibaba या कुटुंबियांना देवो असे या ठिकाणी श्रद्धांजली अर्पण करतो आणि थांबतो. ओम साईराम.